बच्चू कडू सन्माननीय आमदार
किती आंदोलन केलं हो आम्ही आतापर्यंत? संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता.
हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते.
तो गेला 9 ऑगस्ट 2024 ला. वाडा आंदोलन झालं 7 जानेवारी 2025 ला.
त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
कर्जमाफीकरिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं 14 मार्च 2025 ला. रायगड येथे 3 दिवस उपाशी बसलोय रायगडला, तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली. रायगडचं आंदोलन आमचं 21 मार्च 2025चं, मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली 7 एप्रिल 2025 ला.
बच्चू कडू सन्माननीय आमदार
आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन गेलं 11 एप्रिल 2025 ला.
हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेच्या घरासमोर मी गेलो होतो.
त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
आम्ही अडवून ठेवलं ते माणिकराव कोकाटेंना, कृषी मंत्र्याला. हे साले सगळे झोपले होते तेव्हा ते आंदोलन केलं 17 एप्रिल 2025 ला. रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्याच्या समोर घरासमोर आंदोलन केलं. ते केलं 14 मे 2025 ला. गुरुकुल मोजरीला 8 दिवस आम्ही आंदोलन केलं.
बच्चू कडू सन्माननीय आमदार
ते 8 जून अन्नत्याग आंदोलन 2025 ला.
हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते.
8 दिवस उपाशी राहिलो, पाण्यावर राहिलो, काही वाटत नाही तुम्हाला? उठलं का मॅनेज झाला, पैसे घेतले, चॉकलेट दिलं, फसवलं.
त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
मग तुम्हाला कोण का अडवलं रे साले हो आंदोलन करायला? करा ना आंदोलन. आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा. बोलायला काय जातंय? करायला ना मर्द पाहिजे असतं, नामर्दाची अवलाद आंदोलन करू शकत नाही.
बच्चू कडू सन्माननीय आमदार
आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत बावनकुळेंना बैठक घेतली, भरत सेठ गोगावलेंना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणीपर्यंतचा, त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल.
हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते. त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
दुसरा चंद्रकांत बावनकुळेंना पुन्हा एक बैठक घेतली, सातबारा कोरा कोरा यात्रा काढला, ते पैदल फिरलो आणि महाएल्गार मोर्चा 27 ऑक्टोबरला केला. काही लोक म्हणतात दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू कडून आंदोलन वेळेवर केलं. एक पत्रकार आहे मुंबईचा, त्याला भेटणार आम्ही.
बच्चू कडू सन्माननीय आमदार
2 दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली. अरे हरामखोरा, वाच थोडं, पाय थोडं.
हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते.
आणि तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल अशा चुकीचे आरोप करू, चुकीचे आरोप करताय, कोणाची जिंदगी तुम्ही डावावर लावताय, आयुष्य डावावर लावताय.
त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
छापला त्याने न्यूज करायला काही वेळ लागत नाही, पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे? कोण सोडणार आहे कोणाला? एवढं सोपं नाहीये. अशा पद्धतीनं जर तुम्ही उधळपट्टी करत असाल आमची तर आम्ही सोडणार नाही.
बच्चू कडू सन्माननीय आमदार
आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली, हेच खरं तर चुकीचं आहे.
हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते.
आम्ही पाहतोय का या सगळ्या याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही फसलो, आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना.
त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
जे म्हणते ना आमच्यावर आरोप करताय ना, मग आंदोलनासाठी आत्ता मुद्दे आहे. अजूनही सोयाबीन, कापूस, मक्याची खरेदी झाली नाही सुरू.
बच्चू कडू सन्माननीय आमदार
मुख्यमंत्र्यांना आमच्या बैठकीत आश्वासन दिलं, काय सुरू झाली नाही?
आणि ज्यांना विकली त्याला हमी भाव भेटत नाही, त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा.
हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते.
तुम्ही कॉमेंट्स करणार आणि गावागावात उपोषण आले बसा.
त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं.
उद्या एकदा जंग आम्ही होतो तुमच्या सहभागी, काय हरकत आहे? तुम्हाला मुद्दे देतो आधी. हमी भावाच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर योजना लागू केली पाहिजे. हमी भाव जो काढला जातो तो चुकीचा काढला जातोय, त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे.
आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले. बच्चू कडू सन्माननीय आमदार
बच्चू कडू आणि त्या आमच्या सगळ्या नेत्यांनीच थोडं ठेका घेतलाय, तुम्ही रस्त्यावर या. स्वामीनाथन आयोगाच्या अंमलबजावणी अजून करत नाही.
हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते.
काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता 8वा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून.
त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं.
मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही, त्यासाठी आम्ही का लढत नाही, हे प्रश्न आहे. दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला, करा, आम्ही सोबत राहू, बिंदास सोबत राहू.
आणि माझ्या